तुमचं बरं आहे का? काय दुखत आहे?
Hi friend, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ब्लॉगची सुरुवात मी केली आहे, कारण आम्ही बाहेर गेले आणि इथून पुढे रोज मीच करणार आहे आणि मीच शूट करणार आहे, सगळं मीच करणार आहे, कारण आवीला टाईम भेटत नाही. कामं भरपूर वाढले त्यांच्या मागं, शेतातले, त्यांचे स्वतःचे, दुसरे. तर तनु म्हणजे आता मला बोलायची प्रॅक्टिस नाही जास्त, हळूहळू होईल, कारण मी याच्या आधी पण कधी शूट केलं नाही, त्याच्यामुळं लागेल सवय हळूहळू. आणि तनु बाहेर खेळती, तनुची आजी आणि तनु बाहेर खेळती. मी रात्री बड्डे झाला ना, त्याच्यामुळे घरातले पसारा पसारा झाला, त्याच्यामुळे मी तो पसारा आवरते. करते तनु, काय करती?
असं करते.
असं असं काय म्हण ना. हाय मित्रांनो म्हण ना. हां, कशा आहात तुम्ही? मी मजेत आहे. ही फ्रॉक इकडे टाकली, ही असे कपडे इकडे तिकडे पडले सगळे, असता वाजता सगळा पसारा मला आवरायचा आहे आता. सगळं क्लीन झाल्यानंतर मी तुम्हाला तर दाखवीनच, आणि तोपर्यंत तुम्हाला तनूला पण भेटते, तनू पण येईन इकडून. ते काय आणलं तनु टोकर?
आपली म्हणा.
आपली. आणि दुधू
आपलं
दे माझ्याक. घेतला. हो, दमली का? मित्रांनो कशी चपला काढी, दरवाजातच काढी ती बघा.
आई बाई ना बाई.
आम्ही काढतो ना तिथं, म्हणून ती पण काढी ती. काढ पटकन, तुला निघणारच नाही ती चप्पल.
गेलं मी काढते. अगं तू तिकडं कुठं काढ?
<laughs>
अगं इकडं. हे बघ, काढ काढ.
शाळेत जाती ना? शाळेत जा ना आजीन तू.
हा हा. जा ठेवून दे. अरे हो, काय कुठं चल मला बाई.
त्या पाय चप्पल स्टँड झाली ठेवायला बघा. वाव, हुशार.
चालतंय नाही.
बघा मित्रांनो तनु कशी आवरून चालली शाळेत. तनु इकडे बघ ना, तिची तयारी. बाय करते मला, मनूला बाय करते. आणि ऐक ना तनु, तुला एक सांगायचंय, तिथे जाऊन तोंडात बोट घालू नका, तुला मॅडम बोलतील. हा, आणि येड्यावानी करू नका. हा जा, बाय बाय. बघा कशी, म्हणजे काल 2 वर्षाची झाली ना, आज तिला 3रं वर्ष लागलं म्हणून तिला शाळेत पाठवले. तनु बाय. सगळ्यांना बाय बाय करते, त्या आजीला बाय बाय करते तिकडच्या. पहिला दिवस आहे ना तिचा आज. मित्रांनो व्हिडिओ काढायला आम्ही मोबाईल घरी ठेवलं हे खरंय, पण एक मिनिट असं नाही का सारखे फोन सारखे फोन, याचं झालं त्याचं, त्याचं झालं की याचा, एवढा वैताग आलाय ना त्या फोनचा. व्हिडिओ काढायला गेलं की तरी पण फोन अवघड आहे, त्यांना सांगावं लागेल लय फोन येतात, काहीतरी करावं लागेल जुगाड या व्हिडिओसाठी. माझा फोनमध्ये त्यांचं हे टाकावं लागेल, पण ते पण जमत नाही, पण काहीतरी करावंच लागेल.
बघू ते आलं त्यांना सांगते प्रॉब्लेम हा फोनचा, मग ते काहीतरी करतील. फायनली मित्रांनो आता माझं आवरलं आहे, आंघोळ वगैरे झाली सगळं, फक्त कपडे धुवायचे राहिले. तर तनुचा फोन येईना आता कधी पण का मला न्यायला ये. मी त्यांच्याजवळ फोन दिलाय का ती जर नाही राहिली तर मला न्यायला ये म्हणून, कारण पहिला दिवस आहे ना, तिला जरा ॲडजस्ट व्हायला जाईल, तिला पण टाईम माझ्यासारखा. त्याच्यामुळे मी पटपट आवरून घेते आणि तिला न्यायला जाते. दाखवू मग तुम्हाला दाखवते तिथे राहते का नाही कसं आहे. मग
फायनल मित्रांनो घरी आलो तुम्ही आणि विषय असा झाला का तनुला गेलं शाळेत, त्याच्यामुळे मी चाललोच तिला शाळेत आणायला. मग पहिल्यांदाच गेलं या ते शाळेत, बघू आपण काय आहे काय नियोजन तिचं बरं का. तिथलं काय विषय झाला माहिती का, पण मी आतापर्यंत ब्लॉग शूट केला, कारण मी कामावर गेलो आता, मग मला इथून पुढे कामावर जाणार मी. आता तिचं ब्लॉग शूट करेन, मोबाईल तिच्याकडे ठेवी जाणार मी, जाऊ द्या परत, कारण ब्लॉग तरी मग आपले कंटिन्यू होत जातील, मी एडिट करीत जाईन, ती बनवीत जाईन. कुठे गेलता तू?
चालेल.
एक दोन
एक दोन म्हणायला.
हा हा
अगं बाई, शाळेत जायला लागली का तू?
हा
शाळेत जायला लागली?
मग
मग
अयो लय हुशार झाला रे.
एक
कधी आलता? सकाळी?
आता दररोज ना 9च्या आत येत जाईन मी बरं का.
हा
कामाला जायचं, टायमाला जाईन
मी
हा
सकाळी.
एक दोन होत ना मी एक दोन
हा का? दोन. तू म्हणला
मी तर तुम्ही
का मला पप्पी दे बरं बाबा, मला शाळेत जायला लागली बाई, दे बरं पप्पी. आहे ना ते दे काय
मग फोटो काढ.
<laughs> बाई, पागल झाला का? मला मी शाळेतून जाऊन आलो, 1 2 3 बोलून आलो, आलो घरी.
हॅलो हॅलो गेली.
हा चप्पल काढायला आली पण एकदा आले आले.
हा रे हुशारी.
चला मित्रांनो, मी जातो आता माझ्या कामावर. पण आता आलो शाळेतून मस्तपैकी, मस्त गेलो शाळेत. मी आल्या, मी गेल्या गेल्या मला माहित होतं ती माझ्या मागे लागणार, ती लागलीच होती. बुवा काय करतो रे? हा काय करतो? भाजी नेशी तो पिशवी बसून बसलाय काय? जेवली का?
खाली किती गार आहे म्हणून
जेवली? काय खाल्लं? भात,
मासे.
मासे, मच्छी खाल्ली, मासा खाला. बरं आहे का
कुठे गेलते?
तुमचं? बरं आहे. फिरायला गेलतो रे इथं.
मला टाकून
नाही नाही, तुला घेऊन गेलतो.
खावा नेलं मला. मी किती वेळ
मग तू भाजी नेशीत होता ना.
म्हणा, तुम्हाला आवडते काही भाजी
आवडती आवडती.
डाळ टाकून? हा म्हणून नाही नाही
तुमचं बरं आहे का? हा आमचं बरं आहे भाऊ.
म्हणून नाही ना.
काय दुखत आहे?
सुख दुखत म्हणा, सुख
<coughs> सुख दुखत आहे?
बाई.
दे ना मला वाढून, मला भूक लागली,
मम्मीला हाक मार म्हणा, मम्मी म्हण, मार मोठं नाक
मला जेवण दे पप्पाला.
म्हणा. आई काय आले का?
ए मम्मी, अगं चाल लवकर.
आई मम्मी.
हाय मित्रांनो, तर मी तुम्हाला बोलले होते ना का व्हिडिओ मी शूट करणार आहे, तर प्रॉब्लेम असा झाला, मी सांगितलं होतं ना तुम्हाला ह्या मोबाईलला लय फोन येऊ राहिले यांचे, आणि यांचं कामं निघलं मधीच, मग तनू शाळेत गेली आणि हेच आले. यांना म्हटलं होतं का जा तुम्हीच आणायला, आता मी नाही जात, तुम्हीच जा. मग हे तिथं मग तिथून पुढे यांनीच ब्लॉग शूट केला, हे मोबाईल घेऊन गेले. मला पण माहीत नाही काय शूट केलं आहे, पण मला जसं टाईम भेटेल तसं मी शूट करीत राहीन. आणि आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला का?
डेलीचं चॅलेंज घ्यायचं आपल्याला, डेलीचं.
हा डेलीचं घेणार आहे ना आम्ही, डेलीचं चॅनल पण घेणार आहे, पण तुमचा सपोर्ट असला तर जास्त, नाही तर उगाच आम्ही आमचा टाईम घालवायचा.
असं थोडं राहतं टाइम घालायचं म्हणजे का काही, मग तुम्ही करूच नका ना.
मग किती दिवसापासून व्हिडिओ बनवतो आपण?
आपण करीत म्हणजे मग आता आपलं डेली नाही, आपलं डेली नाही म्हणून ना, डेली जर असतं तर मग सपोर्ट असता.
तनु नव्हती, आज तनु 2 वर्षाची होऊन गेली.
आपला टाइम घालवायचा काय त्यात? त्यांनी बघायला टाइम घालवायचा ना, आपण बनवायला टाइम घालवायचा नाही का?
मग नाही, पण ते बघती पण नाही ना.
असं थोडे रेग्युलर कंटेंट असलं बघतील ना.
पण मध्ये केलं होतं ना आपण रेग्युलर, तेव्हा तुम्हाला टाईम होता, तेव्हा तुम्ही घरीच होते.
मग तेव्हा बघत आहे होती, तेव्हा बघत होती. तनुचा व्हिडिओ एक किती व्हायरल झाला.
बरं, इथून पुढं मला जर मोबाईल भेटला ना मित्रांनो, तर मी नक्कीच व्हिडिओ बनवत जाईन.
नाही, मी आता काहीतरी करणार, मी नवीन दुसरा मोबाईल घेणार मला.
हा, मी नक्कीच व्हिडिओ बनवत राहीन, तोडके मोडके लागन सवय, पण बनवीत राहीन. आणि तुम्हाला आवडते का नाही ते पण सांगा. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मी शूट केलेला, पर्सनली मी शूट केलेला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि मी बनवू का नको ते पण सांगा. तर चला मित्रांनो, आपला ब्लॉग आता इथेच एंड करू.
थांब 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 ना. हां, आजचा थांब, हस नको. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल
आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर भेटूया.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा.
<laughs> अरे असं म्हणायचं.